महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या आणि स्त्री चळवळीच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांना वंदन करून आपल्यासमोर बोलतोय. आज पाच चार ते पाच वर्ष झाली मी राष्ट्रवादी या पक्षात आलोय. राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरती बोलण्याची माझी आयुष्यातली पहिली वेळ आहे, त्यामुळे काही चुकलं तर माफ करा. मला काही फार म्हणजे आता सर्वांनी शुभेच्छा देऊन झालेल्या आहेत, नवीन अध्यक्षांचं अभिनंदन करून झालेलं आहे. मला एक गोष्ट फक्त इथं मांडायची, मी वैद्यकीय सेलचं काम करतोय. आपल्या हे शहर नवी मुंबई शहर हे सिडकोने बसवलं आणि जवळपास माहिती माहिती अधिकारात आम्ही एक माहिती मागवलेली की एक त्रेपन्न भूखंड आहेत जे सिडकोने हॉस्पिटलसाठी राखीव ठेवलेले होते. आज नवीन आलेल्या टाउन प्लॅनिंगच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आज त्या भूखंडांवरती हॉस्पिटल नाही आहे आणि इतर इमारती आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स उभे केलेले आहेत. तर मला वाटतं पक्ष म्हणून आपण या गोष्टींवरती थोडंसं आंदोलन करणं, रस्त्यावरती उतरणं. आणि शिंदे साहेबांना माझी एक विनंती आहे की येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये जर हा विषय जर आपण मांडलात आणि जर आपण हा जो काही घोटाळा असेल ज्या सिडकोच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे, राखीव असलेले भूखंड इतर बिल्डरांच्या घशात घालण्याचं जे काही काम केलेलं आहे हे आपण उघड करू शकतो. कोविडमध्ये आपण पाहिलेलं आहे की एवढ्या मोठ्या महामारीमध्ये सुद्धा आपल्याला हॉस्पिटल्स आणि बेड्स अवेलेबल नव्हते. जर या ठिकाणी जिथे हॉस्पिटल व्हायला हवं, जर तिथे हॉस्पिटल नसेल आणि इतर काही जर वास्तू उभ्या राहणार असतील तर नवी मुंबई शहराची आरोग्य व्यवस्था अशीच ढासळत जाणार आहे. आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून गेले काही वर्षांमध्ये काम करताना म्हणजे मी माझा प्रवास हा मनसेपासून सुरू झालेला आहे, म्हणजे तीच आक्रमकता आजही या पक्षात आहे. वेळ प्रसंगी एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये आंदोलन करून अंगावरती केस घेण्याची सुद्धा तयारी आज माझी माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांची आहे. एक इथे मी नक्की ग्वाही ग्वाही देतो तुम्हाला सर्वांना की जर पक्षाने जर आम्हाला जर या संदर्भात जर ताकद दिली तर नवी मुंबई शहरामध्ये जी असलेली आरोग्य व्यवस्था आहे आणि ज्याचे जे काही म्हणजे वाट लागलेले ढिसाळ कारभार जो चालू आहे तो आपण नक्कीच थांबवू शकतो. पक्षाने फक्त त्या गोष्टीमध्ये थोडंसं आम्हाला सहकार्य करावं आणि ताकद द्यावी एवढी एक इच्छा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.